पाकिस्तानचा फास्ट बॉलर Haris Rauf boundary लाईनवर उभा होता आणि प्रेक्षक ज्या पद्धतीने नेहमी करत असतात तसा गलका चालू होता. त्यावेळी पाकिस्तानच्या या गोलंदाजाने काय हावभाव केले ते तुम्ही स्वतःच बघा. या त्याच्या हावभावातून तो हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की पाकिस्तानने भारताचे फायटर जेट्स पाडले. ही आहे पाकिस्तानची लायकी आणि ही लायकी असलेल्या या देशाबरोबर आपण सध्या क्रिकेट खेळतोय. आता इथं सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे की या टीमला आपण 100 मधल्या 99 वेळा अगदी कुत्र्यासारखा हरवू शकतो. इतकी अशक्त अशी ही पाकिस्तानची टीम आहे जशी इतिहासात कधीच नव्हती. भारताकडून अनेक वेळा मार खाल्लेल्या या खेळाडूंना कशाचीही लाज वाटत नाही. पाकिस्तानचा ओपनर sahibzadafarhan यानं एक 50 काय मारली, यानं काय ऍक्शन केली ती तुम्ही काल बघितली असेलच, नसेल तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवूच. पण या नालायकांचं निर्दालन फक्त क्रिकेटच्या मैदानात नव्हे तर ऍक्च्युली रणांगणात देखील करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. कालच्या या मॅचच्या निमित्ताने काय घडलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. काल भारत आणि पाकिस्तानमध्ये जी मॅच झाली त्या मॅचमध्ये पाकिस्तानने स्कोरबोर्डवर 171 रन केल्या होत्या, ज्या भारताने अगदी सहजपणे 18 ओव्हर 5 बॉलमध्ये चेस केल्या. abhisheksharma आणि shubhmangill या दोघांच्या प्रचंड झंझावातासमोर पाकिस्तानची बॉलिंग पालापाचोळ्यासारखी उडून गेली. पाकिस्तानच्या बॉलर्सनी भरपूर मार खाल्ला असला तरी haris Rauf, Shaheen Afridi यांनी शुभमन गिलला आणि अभिषेक शर्माला त्यांची कळ काढण्याचा प्रयत्न केला, भरकटवण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. पाकिस्तान अनेक वर्षांपासून अशा हरकती मैदानात करत आलेला आहे, स्लेजिंग करत आलेला आहे, पण या नव्या तगड्या तरुण भारतीय टीम समोर त्यांच्या या हरकती चालल्या नाहीत. स्लेजिंग केलं तरी पुढच्या ओव्हरमध्ये त्यांना मार खावा लागत होताच. पण अगोदर पहिल्यांदा बॅटिंग करताना पाकिस्तानने 171 रना ज्या काढल्या त्यामध्ये सर्वात वेगाने खेळला तो पाकिस्तानचा ओपनर sahibzadafarhan. या साहिबजादा फरहानचं करिअर किती, तर त्यांना आयुष्यात आतापर्यंत फक्त 24 T20 international matches खेळलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यानं कालची 50 धरून 4 50 मारलेले आहेत. त्यामुळं अर्थातच अशा भामट्या खेळाडूसाठी एखादा 50 रनाचा स्कोर करणे म्हणजे त्याच्या आयुष्यातली फार मोठी गोष्ट होती. त्यामुळे या 50 नंतर sahibzadafarhan आनंदाने उड्या मारत बागडत बागडत पुढे आला आणि त्यानं बॅट हवेत उंचावून जशी AK-47 न गोळी घातली जाते तशा पद्धतीनं हवेत बॅटनंच खोटी खोटी गोळी घातली आणि तशी ऍक्टिंग केली. ज्या अवस्थेमधून सध्या पाकिस्तानची टीम जात आहे ती पाहता पाकिस्तानचा प्रत्येक खेळाडू आपण कसे आपल्या टीमपेक्षा उजवे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत होता, हेच सांगण्याचा प्रयत्न करत होता की मी एकटा चांगला खेळतोय, बाकीची टीम खराबच आहे. कारण त्यांना देखील हे माहिती आहे की पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर या सगळ्या खेळाडूंना पाकिस्तानचे चाहते चप्पल न मारणार आहेत.
आणि हे दाखवण्याच्या भरातच या माणसानं अशी ऍक्टिंग केली की जणू काही याच्या अगोदर कोणी 50 रन केल्याच नाहीत. बाउंड्री लाईनवर हरीश राऊफने जे केलं ते देखील तुम्ही बघितलं. तो देखील हेच दाखवायचा प्रयत्न करत होता की आम्ही ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताचे 6 फायटर जेट्स पाडले आणि आम्ही लढाईच्या मैदानात भारतापेक्षा उजवे आहोत. पण हे लोक एक गोष्ट विसरले, ती म्हणजे ना पाकिस्तान लढाईच्या मैदानात भारतापेक्षा सरस आहे, ना पाकिस्तान क्रिकेटच्या मैदानात भारतापेक्षा सरस आहे. पाकिस्तानला दोन्हीकडे भारताने धूळच चारलेली आहे आणि अशी धूळ खाऊन देखील पाकिस्तानचे खेळाडू आपली लायकी प्रत्येक वेळी दाखवत असतात. आपला धर्म आणि आपलं राजकारण मैदानाच्या बाहेर ठेवायचं असतं हे पाकिस्तानना आजपर्यंत कळलं नाही. आता ते आपल्याला शहाणपण शिकवत आहेत. आतापर्यंत अशा अनेक मॅचेस झालेल्या आहेत, ज्या मॅचेस झालेल्या आहेत, ज्या सिरीज झालेल्या आहेत, ज्याच्यानंतर पाकिस्तानी प्लेयर्सनी मैदानात नमाज पडलेली आहे, मैदानात इतर हरकती केलेल्या आहेत. त्यामुळे भारतानं किंवा भारताच्या टीमनं या लोकांशी हात न मिळवणं या गोष्टीचं इतकं आश्चर्य वाटायचं कारण नाही, कारण या लोकांची लायकीच ती आहे हे त्यांनी वारंवार दाखवलेलं आहे. धर्माला राजकारणात त्यांनीच पहिल्यांदा आणलं होतं, आता पहिल्यांदा भारतानं राजकारण क्रिकेटमध्ये आणलंय असं म्हणता येईल. त्यामुळे कालच्या मॅचमध्ये पुन्हा एकदा भारताच्या टीमनं एक गोष्ट दाखवली की भारतावर कितीही टीका झाली असेल तरीही भारताचे प्लेयर्स पाकिस्तानच्या कुठल्याही प्लेयर्स बरोबर हँडशेक करणार नाहीत. भारताचे कोच गौतम गंभीर यांनी भारताच्या टीमला अंपायर बरोबर हँडशेक करण्यासाठी सांगितलं, पण पाकिस्तानी प्लेयर्स बरोबर काल देखील कुणी हँडशेक केला नाही. क्रिकेटच्या मैदानात भारत दिग्गज आहे. भारतानं आपलं दिग्गजपण सिद्ध करायला बंदुकीच्या गोळ्या उडवाव्या लागत नाहीत, ना विमान पाडल्याची ऍक्टिंग करावी लागते. त्यासाठी आपल्या बॅटनं भारताचे प्लेयर्स उत्तर देतात. भारतानं सुरुवातीला देखील 3 कॅच सोडले होते, पण तरी देखील भारत एक टीम म्हणूनच खेळत होता. कुठल्याही भारतीय प्लेयरनं पर्सनल रेकॉर्डसाठी किंवा आपण आपल्या टीमपेक्षा सरस आहोत हे दाखवण्यासाठी खेळ खेळला नाही. ही गोष्ट पाकिस्तानला करता आली नाही, म्हणूनच पाकिस्तानचा कालच्या सामन्यामध्ये पराभव झाला. त्यांच्याकडे सुरुवातीला एज असला तरी. पाकिस्तानच्या या खेळाडूंनी केलेल्या ऍक्शन्सवर आता इंटरनेटवर भरपूर टीका सुरू आहे, पण या लोकांच्यावर टीका करून काही उपयोग नाही. या लोकांचा जो मैदानात भारताने पराभव केलाय तो इथेच सोडून देऊन या लोकांना स्पोर्ट्समनशिप म्हणजे काय, खेळ म्हणजे काय असतो हे संपूर्णपणे समजल्यानंतरच या लोकांशी भारतानं क्रिकेट खेळावं. या लोकांच्या बरोबर क्रिकेट खेळणं म्हणजे या देशावर दया करणं आहे. त्यांच्यावर कोणतीही दया करू नये, कारण अशा प्रकारे आपण त्यांच्याबरोबर जेव्हा क्रिकेट खेळतो त्यावेळी पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डाला पैसे मिळतात. मागे चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये ज्या पद्धतीनं या संघाचा भारतानं अपमान केला तसाच अपमान आपण वारंवार पाकिस्तानचा केला तरच पाकिस्तान सुधारेल. पाकिस्तानच्या पॉलिटिशियननी ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान खोटे मीम्स बनवले, इन्फॉर्मेशन वॉरफेअर केली, प्रोपागेंडा तयार केला आणि स्वतःला जिंकलो असं दाखवायचा प्रयत्न केला. स्वतःच्या आर्मी प्रमुखाला फील्ड मार्शल घोषित केलं आणि हे सांगायचा प्रयत्न केला की हे जिंकल्यानंतरच शक्य आहे. पण ऑपरेशन सिंदूरमध्ये जे झालं त्याचं उत्तर भारतानं 14 सप्टेंबरला आणि 21 सप्टेंबरला दिलंय.
जे 14 आणि 21 सप्टेंबरला झालं तेच ऑपरेशन सिंदूरमध्ये 7 मे ते 10 मे या काळात झालं होतं. पण क्रिकेटच्या मैदानात इन्फॉर्मेशन वॉरफेअर किंवा प्रोपागंडा चालत नाही. तिथं 20 ओव्हर संपल्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होतं. म्हणून पाकिस्तान आणि पाकिस्तानी लोक सध्या या खेळाडूंची परत येण्याची वाट बघत आहेत. त्यामुळे अशा प्रकारे भारताला बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्या, भारताबरोबर युद्धखोरीची भाषा करणाऱ्या, हवेत बॅट उंचावून बंदुकीसारखी ऍक्शन करणाऱ्या आणि मैदानात फायटर जेट्स पाडल्याची ऍक्टिंग करणाऱ्या बोगस क्रिकेट खेळाडूंच्या बरोबर भारतानं क्रिकेट खेळू नये असं आमचं मत आहे. कारण हे लोक स्वतःला क्रिकेटर म्हणत असले तरी ते क्रिकेटर नाहीत. काही दिवसापूर्वी पाकिस्तानची एक फेक फुटबॉल टीम जपानला गेली होती. जपानच्या एअरपोर्टवरून जपानी लोकांनी त्यांना परत पाठवलं. तशीच ही देखील पाकिस्तानची एक दहशतवादी संघटना आहे आणि या लोकांच्याकडे अधिकृतपणे फक्त क्रिकेट खेळण्याचा परवाना असल्यामुळं यांना क्रिकेट खेळू दिलं जाते. यांच्याबरोबर क्रिकेट खेळणं भारताने बंद करावं, कारण हा देश सुधारणार नाही आणि आपण यांच्याबरोबर क्रिकेट खेळणं बंद केल्याशिवाय यांच्या आर्थिक नाड्या आवळल्या जाणार नाहीत. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. या विषयावर संजय राऊत आणि इतर अनेक राजकारण्यांनी अनेक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, पण आम्ही त्या मुद्दाम या व्हिडिओमध्ये सांगत नाही आहोत, कारण त्या फक्त पाकिस्तान विरोधी नसून त्यामध्ये भारत सरकारवर, BCCIवर देखील टीका केलेली आहे. अर्थात BCCIचा देखील जो पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याचा निर्णय आहे तो चुकलेलाच आहे असं आम्हाला वाटतं. पण तरी देखील जे आतापर्यंत झालं ते झालं, इथून पुढे यांच्याबरोबर खेळू नये आणि त्यांना प्रोपागंडा करायला अशा प्रकारची संधी देऊ नये. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.